लांजा दाभोळे मार्गावरती तळवडे गावातील रेल्वे ब्रिज जवळ हा अपघात घडलाय. या अपघाताची माहिती तळवडे पोलीस पाटील प्रदीप पाटोळे यांना लांजा पोलिसांनी दिली असता पुढे पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत तपास सुरू केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चालक कमलाकर भागप्पा केंगार, वय वर्ष 28, राहणार पॉंडेझरी, तालुका जत, जिल्हा सांगली हा आपल्या ताब्यातील ट्रकमध्ये चिरा घेऊन चालला होता. 12 ऑगस्ट रोजी 8:30च्या सुमारास लांजा ते दाभोळे मार्गावरती तळवडे गाव हद्दीतील रेल्वे ब्रिजजवळ ट्रक रेल्वे ब्रिजजवळ धडकला. या अपघातात चालक कमलाकर केंगार यांच्यासह क्लीनर कमलाकर शिवराम गेजगे या दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. या अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अपघात प्रकरणी ट्रक चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देसाई करतायत.